अरे बाबा ओ मिक्सी तू एक. Hello everyone, welcome back again to my new welcome back to new episode. तर मित्रांनो, आज आहे हुताशनी पौर्णिमा अर्थातच Holi. तर माझ्या व माझ्या परिवाराकडून तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि आता वेळ झाला संध्याकाळचा साडेसहा आणि आता आपल्याला जायचं गावात. <coughs> तर गावात कशासाठी जायचं आहे तर ते तुम्हाला <coughs> तर गावात आपण कशासाठी जातोय ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये कळून जाणार मित्रांनो. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता आपण पहिले पितोय चहा. तर चहा पहिले मी पिऊन घेतो. चहा पिल्यानंतर लगेच जायचं गावामध्ये. व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आलं इथं चहा आणि इथं आपले खानदेशी सॉंग्स. तर खानदेशी सॉंग्स बघता बघता आता चहा पितो. चहा पिल्यानंतर लगेच जायचं गावामध्ये. तर आता जास्त टाइमपास नाही करावं. गावात जायच्या आधी पहिले मी सुमितला पिकअप पिक करणार आहे, मग ती सुमितला पिक करून जाणार आहे गावात.
A few moments later.
ती शर्ट नाही नासन तसन काय काय हा चांगला दिसतोय.
अबे तू पांडाचा शर्ट घातला आणि मला छपरी म्हणतोय का बाय?
मला कार्टून आवडतात म्हणून मी कार्टून ड्रेस घातलेला आहे.
हा, अहो शर्ट काय माहिती का, वन पीस पिक्चर पाहिला का? वन पीस सिरियल, त्याचावाला शर्ट आहे.
हा मग तो वन पीस मध्ये घुसून जाय ना, मला काय सांगतोय?
कॅप
मला आवडला नाही, मी नाही सांगून दिला.
हा तुला आवडला नाही,
तुला वांग्याची भजी आवडती, मला नाही आवडत, तो माझा प्रश्न आहे. तुला वांग्याची भजी आवडते, तू खाय, असं आहे काम. तुला तो टी शर्ट आवडला, तू तो टी शर्ट घाल. मला आवडला नाही, मला सांगू नको. मी
मला आवडला. तुला तुला आवडो ना आवडो, मला काय घेणं देणं.
पैसे तू दिले ना, मला काय ना कसं आहे, मला आवडला नाही भाऊ, हे कमेंट दिलेले.
बराबर पाहिलं हो काय चालू आहे ना. तर मित्रांनो, आलेले इथं सुमित भाऊंना पिक करण्यासाठी दर्शन भाऊच्या शॉपवर. तर बघू शकता सुमित नाना आलेले आहेत. आता आम्ही जातोय गावामध्ये हायडा कंगन घेण्यासाठी, होळीचं सामान घेण्यासाठी. तर व्हिडिओ शो पण बघा मित्रांनो, दर्शन भाऊची बघ बघ चालू राहील. घे पटकन. आलेलो इथं हायडा कंगन घेण्यासाठी. चल धन्यवाद. तर मित्रांनो, घेतले गेले हायडा कंगन. आता जातोय घराकडं. व्हिडिओ पण बघत मित्रांनो, आता Holi पण चेटवायची आपल्याला. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी आणि होळीचं सामान आणलेलं आहे. आता पहिले होळीवरती लावणार आहे आम्ही आणि होळी दहनाचा कार्यक्रम होणार आहे. तर व्हिडिओ पण बघत मित्रांनो. तर चला आता जातो आता खाली.
तर मित्रांनो पेटवू राहिलो आता होळी. आता जातो बाहेर आणि पूर्ण आपला सेटअप पण तयार केलेला आहे आता व्हिडिओ शूट करण्याचा. आणि फटाके पण घेतोय आम्ही, फटाके फोडायचे आपल्याला, नाही तर ते दिवाळीचे उरलेले होते ते जर नाही फोडले आता तर ते खराब होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच उडवा उडवी करायचा कार्यक्रम आहे. तर मग इकडे तिथेच फोडायला जाय. चल एक माचीस घे.
फटाके लावायचे.
हां माचीस आहे ना, आण माचीस घेऊन. तर मित्रांनो फोडू राहिलो आता पहिले फटाका. पळ.
दादा चावी बी आहे.
हां चाय बी त्याला. तर मित्रांनो आता होळी चटवू राहिलो आम्ही. हां हां चला आता पुढं जाऊन आम्ही आता फटाके फोडणार आहे. चल
हा पाच चक्कर मारणार.
बांधावर राय तुनी लाविली कमिनी लाविली.
अरे बाबा ओ मिक्सडी तू येईल.
अजून दोन.
खरं मालिक तो मला मागितले मी त्याला पुढे.
तर मित्रांनो आता आम्ही होळीचे, तर मित्रांनो चटवली गेलेली आहे आमच्यावाली होळी आणि आता आम्ही राऊंड मारू राहिलो होळीला.
हा मी टाकी ना मग तू एवढा सांगी राहिला तो माझा दादा हारवर पाय पडून गेला.
तर मित्रांनो पेटवली गेलेली होळी आणि आता आम्ही एक कोटी आणलेली आहे, आता कोटी लावतोय. तर चला चल लावतो ना मग. माचीस नाही त्याच्यावर लावणार आहे, चिटून जाईल त्याच्यावर, चिटून जाईल.
Holi दहन आणि एकदम मस्त अशी मजा आली. आजचा दिवस एकदम धावपळीचा होता आणि होळी पेटल्यानंतर आम्ही फटाके पण लावले जे आपल्या दिवाळीला उरलेले होते. तर घाम बघू शकता मित्रांनो किती बेकार आलेला आहे, कारण की होळी दहन होत होती आणि होळीच्या धगधगत्या अंगाराच्या आसपासच आपण होतो, कारण की नारळ काढायचं, खोबरं काढायचं होतं. तर आता मी पहिले फ्रेश होतो, फ्रेश झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलतो. आणि आपण ना-, होळीमधून काढलेलं खोबरं आणि नारळ ते पण मी तुम्हाला दाखवतो आणि ते फोडायचं आणि त्याचा प्रसाद वाटून खायचा आपल्याला सगळ्यांना. तर व्हिडिओ बंद बघत राहा. आता मी पहिले फ्रेश होतो, मग तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो झालेलं फ्रेश आणि या व्हिडिओचा एंड मी या इथंच करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर आम्हाला कमेंट कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि हा मी स्पेशल होळीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे तो पण एकदम स्पेशल राहणार आहे. मालेगावातला एकदम नवीन टुरिस्ट स्पॉट म्हणजे फेमस फोटोशूट पॉईंट आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे आणि त्याच्या आधीचा हा आपला व्हिडिओ होळीचा पडून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर रंगपंचमीची शॉपिंग, रंगपंचमीचा व्लॉग, एकदम भारी भारी इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहे. तर या हप्त्याला जास्त तुम्हाला वेट करणं पडलं, कारण की खूप दिवस झाले, पाच सहा दिवस झाले मी व्लॉग टाकलेला नव्हता या चॅनलवर. तर असो इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ येणार आहे, रेग्युलर कंटेंट येणार, रेग्युलर कंटेंट येणार आहे तुमच्यासाठी. आणि गडावरची आईची यात्रा पण चालू होणार आहे चैत्र पौर्णिमाची, तर तिथले पण एकदम इंटरेस्टिंग व्लॉग येत येणार आहे आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो या व्हिडिओचा एंड तर मी इथंच करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तो मध्ये thank you so much for watching, bye.